शहापूर शहरात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे शालेय विद्यार्थ्यांची उडतीय तारांबळ. मागील 2 दिवसांपासून शहापूर शहरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच शालेय परिसरामध्ये शालेय विद्यार्थ्यांना शाळा सुटल्यानंतर या पावसाचा सामना करावा लागतोय. शालेय विद्यार्थ्यांना घेण्यासाठी आलेले पालक अथवा विद्यार्थी यांची ह्या मुसळधार पावसामुळे तारंबळ उडताना पाहायला मिळते. अजूनही पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही आहे. सलग 24 तास उलटले तरी देखील मुसळधार पाऊस शहापूर शहरामध्ये कोसळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.